बिशिप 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 बिशिप.
हम्म बापरे, किती बापरे, चटका बसेल बरं का तुला. तुला भात देते तू खा.
मम्मी काय झालं?
काय ग, काय नाही झालंय?
काय झालं?
चटका बसला मला.
त्या बॅगला काय झालं?
काहीच नाही झालं ग. ते बघू राहिले तिकडून. ते म्हणे श्राव्या अभ्यास करते का नाही म्हणे.
तिला अभ्यास केला आहे.
केलाय का? सांगू का मग?
हा
सांगू केला म्हणून?
हा.
बर ठीक आहे. आता तुम्ही येत का नाही आज? राहिलं का? वाव, वरण भात खूप भारी झाला.
दाखव ना. बिशिप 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 बिशिप. मम्मी काय झालं? असं का उठवलं?
तुला वरण भात देऊ का?
असं का उठवलं?
नाही, ते आपलं हे दिसलं पाहिजे ना त्याच्यात, हे दाखवायचं आहे त्याच्यात. तुझं ताट कुठे आहे? ते दाखवावं लागत असतं बेटा त्याला. ते व्हिडिओ दाखवावा लागतो ना तसा. काय करू राहिला तो आता. ओके चला. काहीच नाही दिसत आहे मला इथे आकडा.
मॅडम का नाही दिसत मला?
थांब थांब थोडस.
दिसत
पप्पा म्हणले ते काय घरी येणार नाही आज, ड्युटीवरच आहे पप्पा तुझे. पप्पाचे बोलले म्हणे मी नाही येणार म्हणे.
का?
ते दुसरे डॉक्टर आलेच नाही म्हणून, दुसरे डॉक्टर आले नाही ना ड्युटीला. मग पप्पा म्हणे मी मला थांबावं लागणार आहे म्हणे, म्हणून मग ते थांबले. मग बघील म्हणे मी दहा वाजता फोन करीन म्हणे, मग मी यायचं असलं तर. ओके. कोणतरी आलंय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आज मी बनवणार आहे वांग्याची भाजी, विदर्भ स्पेशल वांग्याची भाजी. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप जण लाईव्ह आले आहेत, सगळ्यांना माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कोण कोण विदर्भामधून बघत आहे मला त्यांनी कमेंट करा.
कोण कोण असे करत असेल
चॅट चॅट बॉक्समध्ये कमेंट करा जे बघत असणार तिकडनं.
तिकडं असेल मी तुम्हाला पातळ करीन.
हम्म, तसं नाही करू श्रावण, चॅट्सच दिसून नाही राहिले.
माझे धरलं आहे.
ठीक आहे, आमच्या पद्धतीची जी विदर्भाची भाजी मी ती तुम्हाला करून दाखवते. आज मला बनवायची आहे. नको श्रावू, तसं नाही करू. हा हे घे, तुला वरण भात द्यायचं आहे. चल घे पटकन, खाली बस, थंड होऊ दे.
मम्मी तुझं घाल मला.
हो त्याच्यात, अरे त्याच्यात मॅडमचं आलंय. मी नाही मी नाही जेवू घालत ना, मला पटकन हे करायचंय. तू हळूहळू जेव, ठीक आहे? थंड झालं का मग देते तुला. बघ बघ, दहा दोन वाजले
मी माझं स्वतंत्र आहे का हे मी स्वतः मला बघा आणि तू माझ्या मम्मीला पण बघा. कोणी ते आज बघा.
कोणीतरी आलाय, मम्मीला बघा. <laughs> आपल्याला बनवायची आहे वांग्याची भाजी. आता वांग्याची भाजी मी स्टार्ट करते.
नमस्कार, मुलगी शिकत आहे रे.
चॅट्सचं ऑप्शन का नाही? चॅट्सच येऊन नाही राहिलं याच्यामध्ये. Chat filter, top all messages, show every messages including potential most messages.
विषय का नाही उडायला?
अच्छा, बऱ्याच दिवसापासून केलेलं नव्हतं लाईव्ह. असं हलवून घे, असं बघू ठीक आहे. हा कर, घे ना तू, दोनच मिनिट बेटा, <clears throat> जास्त वेळ नाही आहे.
तू घाल घाल.
तर आता आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया. जे जे बघत असणार ते ते. बऱ्याच दिवसांपासून लाईव्ह व्हिडिओ केलेला नव्हता, तर आज खूप दिवसानंतर करायला लागली. तर रेसिपीचे व्हिडिओ याच्यासाठी बनवते की प्रत्येक भागात सगळ्यांकडं रेसिपी वेगळ्या वेगळ्या केल्या जातात. प्रत्येकाची रेसिपी बनवायची मेथड वेगळीच असते, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात, त्याच्यानुसार त्या भाजीची चव चेंज होती. तसंच कोणी रस्स्याची भाजी बनवतो, कोणी कशी बनवतो वांग्याची. तर मी आमच्या विदर्भामध्ये जशी बनवतात मी त्या प्रकारची भाजी बनवणार आहे. एकदम साधी सिंपल भाजी आहे, गावरान वांगे, आणि एकदम भारी लागते ती. साधीच भाजी, फक्त तेलामध्ये बनवायची, जास्त पाणी पण वापरून नाही बनवायचं. तर आता आपण रेसिपी स्टार्ट करूया. प्रत्येकाच्या घरी भाज्या वेगळ्या वेगळ्या केल्या जातात, सगळ्यांच्या घरी. जिरं मोहरी, इथं जिरं मोहरी टाकली, तडतडवायची चांगली मस्त. कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण टाकू शकता, कढीपत्ता नाही आहे. हा आहे आलं लसण आणि हिरवी मिरची आणि थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे याच्यामध्ये. एवढंच मी घालणार आहे. नवीन कोणी आले असेल त्यांचं सर्वांचं स्वागत आहे रेसिपीमध्ये. दोन ते तीन दिवस गॅप होता, कारण की माझ्याकडे पाहुणे आले आणि त्याच्यामुळे मला पॉसिबलच नव्हतं लाईव्ह रेसिपी करणं. मधातच त्यांचा आवाज येत होता वगैरे असा प्रॉब्लेम होता आणि स्वयंपाकही अवेळी केला गेला, त्याच्यामुळं माझे जे काही लाईव्ह रेसिपी होत नाही. एक दिवस खिचडी केली, त्याच्यामुळे म्हटलं खिचडीचा व्हिडिओ ऑलरेडी दाखवला नाही, त्याच्यामुळे मी तो काही दाखवलाच नाही. हिरवी मिरची, लसण. इकडं मी वांगे कापून घेतले सगळे व्यवस्थित असे वांगे. वांग्याची भाजी हे वरण केलेलं होतं आधी. आमच्याकडे वरण भात आणि वांग्याची भाजी जास्त केली जाते, बघू शकता. जास्त जण नाही आहे जेवायला, म्हणून मग थोडीशीच भाजी करते.
मम्मी
काय पिल्लू,
पाणी प्यायचं.
पाणी देऊ का? ओके.
ते हॉस्पिटलला तुमचे हे काम आणि तुम्ही चांगले.
हम्म. हे घे. हा, थोडंसं लाल झालंय, तर आता याच्यात घालायचं आपल्याला हळद.
थोडंसं लाल करायचं असं पण.
हा आहे दाण्याचा कूट. दाण्याचा कूट असाच असा सगळं टाकून देते मी. आणि हे लाल मिरच्या, लाल मिरची पावडर, ह्याला चांगलं परतून घ्यायचं आता मस्तपैकी. शेंगदाण्याचा कूट घातलाय वांग्याच्या भाजीला, तुम्ही नंतर पण घालू शकता. आधी वांगे मस्तपैकी फ्राय. आता याच्यात वांगे आपल्याला फ्राय करायचे. लंबे लंबे काप केले वांग्याचे मस्तपैकी.
आजी पक्षी तुमचं तुमचं काय काम चालू आहे असं.
नंतर बघ बाई, मस्त फ्राय करायचं.
हे नमस्कार आहे, स्वतंत्र आहे काय हे बघा, तुम्ही काय बनवता ते बघा आणि आता पण बघा मी काय खाते ते.
ऐकू जाईन तुझा आवाज तिकडं. ह्याला मस्तपैकी तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं. थोडंसं अजून तेल टाकते ना, मसाला लागू नये म्हणून. चवीपुरतं मीठ घालायचं. थोडंसं पाण्याचा शिपका घालायचं, म्हणजे बस, जास्त पाणी घालायचंच नाही भाजीला आपल्याला. कोथिंबीर आहे, याला चांगलं धुवून स्वच्छ धुवून चिरून टाकायची. बारीक चिरलेली कोथिंबीर नंतर पण टाकली तरी हरकत नाही, तर तुम्ही आधी टाकू शकता किंवा नंतर पण टाकू शकता. मस्त.
मम्मी
तर मंडळी आपली वांग्याची भाजी अशी दिसायला लागते.
एकदा हे बंद कर ना.
हम्म
मम्मी मम्मी
आता या भाजीला आपण मस्तपैकी याच्यावर झाकण ठेवून देणार आहे.
काय करायचंय?
मम्मी एकदा हे बंद कर. बंद आहे.
हा बरं, का बरं नाही ग, असं नाही करू. आता भाजीवरती मी झाकण ठेवून देणार आहे. झाकण ठेवलं की पाच ते दहा मिनिटात शिजून जाते. गावरान वांगे असल्यामुळे पटकन शिजतात. पाणी टाकायचंच नाही, तेलामध्येच ही भाजी शिजून जाते. चवीला एकदम भारी लागते.
मम्मी
हो पिल्लू,
मम्मी
मग शांत बस ना थोडंसं.
हे बंद कर.
तू काय करायचंय त्याचं?
मम्मी
आता आपण या भाजीला थोडंसं पाण्याचा शिपका परत टाकूया, म्हणजे खाली मसाला लागणार नाही, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं शिपका घालायचा. मऊसूत मस्त भाजी आपली शिजून जाते. मीठ घातलं, सगळं घातलंय. तुम्ही हवं तर याच्यात थोडासा सुहाणा मसाला किंवा घरात जे कोणता मसाला असेल तो वापरू शकता.
मम्मी
हा पिल्लू,
एकदा हे बंद कर. मम्मी हे बंद कर.
वांग हो दोनच मिनिट. वांग्याच्या भाजीमध्ये सुहाना मसाला टाकायचा, थोडासा किंचित सुहाना, चिकन मसाला, मटन मसाला, एकदम भारी भाजी होती. ही पण भाजी आता शिजत आली, मस्त मऊ झाली. चपाती, भाकरी, वरणासोबत, पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता.
दोन मिनिट, तीन मिनिट, चार मिनिट, पाच मिनिट, सहा मिनिट, आठ मिनिट, नऊ मिनिट, अकरा मिनिट, दहा मिनिट, सगळ्या दोन वाजले.
मस्त झाली भाजी आपली चवदार.
मम्मी ही आली.
ओके, आता याला मी झाकण ठेवून देते, हे मस्त शिजून जातं. ठीक आहे.
मम्मी
हम्म, चल चल चल, थोडं हळू ना बोल ना, तू बघतो आपण सगळ्या लोकांना तिकडे लावून देते. थोडं फास्ट, चल पाच मिनिट लावून देते.
व्हिडिओच्या मध्ये छोट्या माझ्या मुलीचा पण आवाज येत असेल, पण छोटी आहे, सांभाळायला कोणी, त्याच्यामुळं मग तिला बोर होतंय, मध्ये मध्ये आवाज करतीये. जर आज कुणाचे चॅट्स नाही आले. ठेव. दहा मिनिटात भाजी शिजून रेडी. ह्याच्यात हळद थोडंसं जास्त पडले म्हणून भाजी पिवळी दिसायला लागली. भाजी खूप भारी लागते, खूप टेस्टी भाजी आहे. वरण भात वांग्याची भाजी. तर रोजच मी अशा लाईव्ह व्हिडिओ बनवत असते. लाईव्ह भाजी प्रत्येकाची मेथड ही वेगळी असते भाज्या बनवायची. आमची मेथड वेगळी, माझी मेथड वेगळी, आमच्या घरची मेथड वेगळी. प्रत्येकाच्या घरी वेगळ्या वेगळ्या भाज्या वेगळ्या मेथडनं बनवल्या जातात. तर तुम्ही मेथड बघू शकता आणि तशा प्रकारे भाज्या आपण करू शकता. कोणी ग्रेव्ही बनवतं, कोणी कोरडी भाजी बनवतं, कोणी डायरेक्ट शेंगदाण्याची बनवतं, कोणी मसाल्याची बनवतं, कोणी खोबऱ्याचा मसाला वापरतो, कोणी कांदा टोमॅटोची प्युरी वापरतं याच भाजीसाठी, कोणी पूर्ण वांग्याची भाजी बनवतं. पण तशी न बनवता जर साधी बनवली वेगळ्या वेगळ्या पद्धती तशा पण भाज्या मी करते. पण त्या भाज्या म्हणजे आता एखाद्या वेळेस स्पेशल जर तशी भाजी बनवली त्याचा पण लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवणार जरूर. आणि मध्ये मध्ये दोन तीन दिवस व्हिडिओज नव्हता आलेला, कारण की माझ्याकडे आता थोडेसे पाहुणे होते आणि त्याच्यामुळे मला पॉसिबल नव्हतं व्हिडिओ लाईव्ह करणं. आणि मध्ये एक दोन दिवस खिचडी पण केली, थोडं घाईघाईतच बाहेर पण जायचं होतं त्याच्यामुळे केली नाही. तर ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला जॉईन झाले त्यांच्या सगळ्यांचं एकदा परत thank you. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणारच.
चला तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. उद्या दुपारी पण मी लाईव्ह करणार आहे. जर दुपारच्या वेळेस कोणी जॉईन झालं तर मी बघेल, कंटिन्यू करेल लाईव्ह व्हिडिओ. तुम्ही चॅट्स करत असाल तर मला दिसत नाही आहे चॅट्स कोणाच्या. चला मंडळी, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.